नमस्कार मंडळी, आराध्या मराठी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण मस्त प्रकारे एक नवीन रेसिपी बनवूया. तर इथे मी घेतला एक बाऊल आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे इतकं बेसन पीठ घेतलं आहे. तर तुम्ही प्रमाणानुसार एक वाटी इतकं घेऊ शकता. त्यानंतर मी इथे 2 चमचे जाड रवा टाकून घेतला आहे आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेतली. त्यानंतर 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि इथे कोल्हापुरी मसाला 1 चमचा आणि धनेपूड 1 चमचा आणि ओवा क्रश करून टाकला आहे. तर इथे कोल्हापुरी मसाल्याचा वापर करायचा, कारण आपण इथे कोल्हापुरी मसाला टोस्ट बनवतो आहे त्यासाठी. आणि इथे मी असं लागता लागता थोडं थोडं पाणी टाकत आणि हे पीठ भिजवून घेते. तर अगदी एवढ्या पिठासाठी मी अगदी छोटं कप इतकंच पाणी वापरलेलं आहे, कारण प्रमाणानुसार म्हणजे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार ते करू शकता घट्ट, परंतु शक्यतो हे पीठ आहे ना घट्टच करायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे टोस्टला लावण्यासाठी हे पीठ जास्त घट्टच हवं आहे. जर तुम्ही पातळ पीठ बनवलं तर टोस्टच्या आतमध्ये तेल जाण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला असं अशा पद्धतीनेच ते पीठ भिजवायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे टोस्ट. तर हे जे टोस्ट आहे ना हे जास्त असे क्रंची पण नाही आणि जास्त असे नरम पण नाही. तर त्यानंतर मी ते कोथिंबीर पण टाकली आणि आता आपल्याला हे पीठ जे आहे ते टोस्टला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या बाजूनी टोस्टला व्यवस्थित प्रकारे लावून घ्यायचं आहे. ते कुठलीही बाजू न सोडता अगदी चारही बाजूने व्यवस्थित प्रकारे ते लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये तेल जाणार नाही या पद्धतीने. त्यानंतर त्याच्यावरती तीळ टाकून घ्यायचे. तर अगदी छान असे हे टोस्ट होतात, अगदी छान. आणि त्यानंतर इथे तेल तापलेलंच होतं, तर त्याच्यामध्ये मी हे टोस्ट टाकून घेतला आहे. मस्त आता तळून द्यायचं आहे 5 मिनिटासाठी एक साईडने व्यवस्थित तळून द्यायचं आहे, त्यानंतर मग पलटवायचं आहे. अशा दोन्ही साईडने व्यवस्थित प्रकारे ते तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित प्रकारे तळायचे. तळण्याची जी प्रोसेस आहे ती अगदी छान करायची, जेणेकरून त्याच्यामध्ये तेल जाणार नाही याची काळजी घ्यायची. पीठ व्यवस्थित घट्ट असेल तर नक्कीच व्यवस्थित प्रकारे ते तळले जातील. तर हे बघा मस्त असं आपल्या इथे कोल्हापुरी मसाला टोस्ट तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनेच मी सर्व टोस्ट इथे तळून घेतले आणि मस्त सॉससोबत हे सर्व केले. तर सॉससोबत आणि किंवा हिरव्या मिरचीसोबत अगदी छान लागतात हे गरम गरम तर खाण्यासाठी अगदी अप्रतिमच. एक प्रकारचं एक वेळचा नाश्ता तर सहज याच्यामध्ये होतो. अगदी मस्त पोटभरीचा नाश्ता तयार झालेला आहे. इथे बघा अगदी हिरव्या मिरच्या पण त्यासोबत.
तर खूप छान लागतात ही टोस्ट खाण्यासाठी गरम गरम. नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. हे बघा, आतमध्ये अजिबात तेल गेलेलं नाही, अगदी मस्त झालेले आणि हिरव्या मिरचीसोबत पण एकदम मस्त लागतात खाण्यासाठी. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्लीज व्हिडिओ बघून पुढे न जात एक सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. Thank you सर्वांना.